नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो आणि शिक्षक बंधू भगिनींनो, तुमच्याकरिता एक महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. राज्यात शिक्षक पदांच्या बावीस हजार जागांसाठी महाभरती होणार आहे. त्याच्यामुळे डी एड आणि बी एड धारक आणि पवित्र पोर्टलमध्ये अप्लाय केलेल्यांसाठी सुवर्ण संधी आहे. तर जास्तीत जास्त लोकांकडे हा व्हिडिओ शेअर करा. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊया. तोपर्यंत पटकन व्हिडिओला लाईक करून, शेअर करून चॅनलला प्लीज एक एक सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे मोफत असते, पण आमच्याकरिता मात्र हे फार प्रोत्साहनाचं काम, आम्हाला प्रोत्साहन मिळेल, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा. आणि हां, होत असेल तर एक तुम्ही आपले कॉमेंट्स करा आणि आपल्या जिल्ह्याचं नाव लिहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यामध्ये शिक्षक या पदाच्या महाभरती प्रक्रियेबाबत आत्ताची मोठी अपडेट समोर येत असून राज्यात तब्बल बावीस हजार शिक्षक पदांच्या यापैकी खाजगी यंत्रणेच्या तब्बल नऊ हजार पदांकरिता महाभरती प्रक्रिया पुढच्या आठवड्यापासून प्राधान्यक्रमाने सुरुवात होत असल्याची मोठी आनंदाची बातमी येत आहे. महाराष्ट्रात शासकीय यंत्रणाबरोबरच खाजगी अनुदानित शाळांमधील रिक्त पदांवर देखील पवित्र पोर्टलवर पदभरती करण्यास दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसवर वार शुक्रवारपर्यंत मुदत देण्यात आलेली होती. या रिक्त पदांवर पहिल्या टप्प्यात बाबत तब्बल बावीस हजार शिक्षक पदांची भरती होणार आहे. यामध्ये राज्यातील अनुदानित शाळांमधील नऊ हजार रिक्त जागांचा समावेश आहे. तर उर्वरित तेरा हजार पदेही जिल्हा परिषदांसह नगरपालिका, महानगरपालिका शाळांमधील रिक्त पदावर होणार आहे. राज्यातील जिल्हा परिषदासह खाजगी अनुदानित शाळांचा विचार केला असता तब्बल सदुसष्ट हजारपर्यंत रिक्त पदे आहेत. सदर रिक्त पदांपैकी पहिल्या टप्प्यात बावीस हजार पदांवर पदभरती करण्यात येत आहे. यापैकी जिल्हा परिषदामधील शाळेतील रिक्त पदांपैकी सत्तर टक्के तर खाजगी अनुदानित शाळेतील रिक्त पद पदापैकी ऐंशी टक्के रिक्त पदावर पदभरती करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सदरची पदभरती प्रक्रिया ही पवित्र पोर्टलद्वारे करण्यात आली आहे. यापैकी खाजगी अनुदानित शाळांमधील पदभरतीकरिता एक जानेवारीकरिता तीन उमेदवारांची मुलाखत घेतली जाणार आहे. तर राज्यातील जिल्हा परिषदांच्या जागा शाळांवरील शिक्षक पदांची निवड ही गुणवत्तेनुसार थेट पदभरती करण्यात येणार आहे. प्राधान्यक्रमाला मंगळवार नंतर सुरुवात. जिल्हा परिषद शाळांमधील पदभरतीकरिता इच्छुकांकरिता कितीही जिल्हा परिषदांचा पर्याय देता येणार आहे. सदर प्राधान्यक्रम भरण्यास उमेदवारांना दिनांक सहा फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. फेब्रुवारी अखेर सदर पदभरती प्रक्रिया संपवण्याच्या दृष्टीने हे नियोजन करण्यात आलेले आहे. अर्थात बंधू भगिनींनो, तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी या संधीचा फायदा घ्यावा आणि बावीस हजार म्हणजे मोठी पदभरती होत आहे, तर याचा लाभ सगळ्यांना मिळावा याच आशेसह प्लीज व्हिडिओला लाईक केले असाल, आतापर्यंत व्हिडिओ बघत होतात म्हणून तुमचे धन्यवाद. परत व्हिडिओ अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you. Jai Hind, Vande Mataram, Jai Maharashtra.